हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण गणपती बाप्पासाठी नाचणीचे मोदक करणार आहोत. त्यासाठी नाचणीचं पीठ आणि तांदळाचं 1 चमचा पीठ, बाकी साहित्य. एक नारळ घेतले, किसून मिक्सरमध्ये बारीक केले, त्याचं वरचं कवर काळं कवर काढून टाकलं आहे, मिक्सरला बारीक करून घेतले. आणि साखर आपण आपल्या प्रमाण टाकायची, आपल्याला गोड जास्त कमी लागते तशी. आणि विलायची पावडर, काजू, बदाम, तूप आणि चवीपुरतं मीठ. याच्यात आपण कढई आपले पॅन गरम झाला आहे, आपण याच्यात 1 चमचा तूप टाकून घेऊ. बदाम टाकू आणि काजू. थोडं फ्राय करून घेतले. नारळ टाकून घेऊ, ओलं नारळ. आता हे थोडं तुपात परतून घेऊ. मला गणपती बाप्पाला थोडं वेगळं, आपण उकडीचे तांदळाचे दुसरे करतो मोदक, रव्याची, थोडं म्हणलं चाचणीचे नाचणीचे थोडे त्याला वेगळे गणपती बाप्पाला, म्हणून नाचणीचे करायचे. आता आपण हे साखर टाकू, 3 चमचे साखर घेतली, 1 वाटी नारळाला. नारळ गोड असते मग त्याच्यामुळं आपण कमी जास्त आपल्या ह्याने करू शकतो. आता आपण फक्त एक एवढी चिमूट मीठ टाकणार आहोत, म्हणजे याला चव येते गोड या पदार्थाला थोडी चांगली. आणि विलायची पावडर टाकून घेऊ. आपल्या आता हे नारळ विलायची टाकली, मीठ टाकलं, साखर टाकली. आता हे चांगलं फ्राय झालं, चांगलं परतून आता हे थंड होते तोपर्यंत आपण आता उकड करून घेऊ नाचणीच्या पिठाची. मी घेतलेले त्याच वाटीने 1 वाटी भरून आपण पाणी टाकणार आहोत. थोडंसं किंचित वर 1 वाटी व 2 चमचे टाकायचं वर एवढं. याला उकळी येऊ देऊ. त्याच्यात थोडं तूप टाकायचं, सॉफ्ट पण आहे तर त्याला थोडं तूप टाकते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आता याला उकळी येऊ देऊ. आता हे आपलं नाचणीचं पीठ आपण त्याच्यात टाकून घेऊ. पाण्याला उकळी आली.
2 मिनटं आता आपण झाकून ठेवू, म्हणजे वाफ येते त्याला. याला आपण आता चांगलं हलवून घेऊ. गॅस बंद करू आता, झाकून ठेवून गॅस बंद करू. याला झाकून ठेवू 5 मिनिट. आता आपल्या पिठाला चांगली वाफ आली. आता आपण हे पीठ काढून घेऊ. तर हे आपण ताटात काढून घेऊन चांगलं मळून घेऊ. आता हे आपण याला थोडासा पाण्याचा हात देऊन आपण ह्याला गरम आहे असं करून घेते मी थोडंसं. आपण याच्यात थोडं अर्धा चमचा तूप टाकून घेऊ आणि एक चमचा दूध टाकून घेऊ थोडं, म्हणजे सॉफ्टपणा येतो. आता आपलं झालं, सॉफ्ट झालं मस्त. आता आपण याचे मोदक तयार करू. आता आपण ह्याला साच्याला असं तूप लावून घेऊ. त्याच्यात भरून घेऊ असं करून. हाताला जर चिकटायला लागलं तर आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर याच्यात आपण सारण भरून घेऊ. आपलं सारण आता थंड झाले, त्याच्यात भरून घेऊ. साखरच टाकली, गूळ नाही टाकला मी सारणमध्ये. दाबून आपण काढून घेऊ आता. आपला नाचणीचा मोदक तयार. आपण असे सगळे आता करून घेऊ. मोदक साध्या पद्धतीने करून दाखवते, असं हाताने करून.
पाणी करून घ्यायची. म्हणजे करून आपण करून आपल्याला आता त्याला आता साच्यामध्ये भरायचं असं करून त्याच्यात असं भरून भरून घेऊन करून घेऊ आपण आता. बरोबर होते मग. झालं आता आपलं मोदक तयार. आपण आता काढून घेऊ. आपले आता सगळे मोदक तयार करून झाले. तर थोडी छोट्या ते मोदक करीत नाहीत ना, त्याच्यासोबत असे करून घेऊ दोन. कोणी कानाला म्हणतं, कोणी करंजी म्हणतं, कोणी रिद्धी सिद्धी म्हणतं, आपल्या आपल्या पद्धतीचे नावं. आपण हे दोन करून घेऊ. तसे करीत नाही तर मोदक त्यासोबत हे दोन लागतातच. आपण हे दोन करून घ्यायचे, तोंड चांगले दाबून. आपले मोदक तयार झाले तर आता आपण वाफलायला टाकू. असे दाबून घ्यायचे, मग तोंड हे होते. आता एक दुसरी एक आपण करून घेऊ आता दुसरी एक. चला, आपले मोदक सगळे तयार करून झाले. आता आपण वाफलायला टाकू. पाणी ठेवले गरम करायला. आता पाणी गरम होते तोपर्यंत आपण ह्याला काय होतं, मोदक असे चिकटत नाहीत, पटकन निघते. ते पाणी गरम झालं, आता आपण याच्यात पात्र प्लेट त्याच्यात आता ते मोदक ठेवून वाफलून घेऊ, ठेवून देऊ. त्याच्यात आपण टाकून आता झाकण लावून ठेवून देऊ. वाफलं तिथं आता 15 मिनिट. चला, आपले आता मोदक वाफरले असतील, 15-20 मिनटं झाले. तर बघू आपण, मस्त वाफरले. तर आता आपण आता थोडं 5 मिनिट थंड होऊ देऊ. गॅस बंद करू आणि सर्व करू. आपण वाफरले तर आपण आता काढून घेऊ.
चला तर मग किचन आईच्यामधले मोदक, नाचणीचे मोदक तयार झाले गरमागरम. पण आता त्याच्यावर तुपाची धार सोडून मस्त गणपती बाप्पाच्या आवडीचे फुलं ठुले, दुर्वा ठुली. थोडं वेगळं गणपती बाप्पाला नाचणीचे मोदक. चला तर मग किचन आईचे मधले मोदक तयार झाले. करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you. एक कट करून दाखव, एक तुम्हाला मोदक कट करून दाखवते मी. बघा, खा, करून पहा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू पुढच्या रेसिपीला.